रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
सदलगा ते पंढरपूर माघवारी पायी दिंडी प्रस्थान. प्रतिवर्षीप्रमाणे सदलगा ते पंढरपूर माघवारी पायी दिंडी सोहळा आज सदलगाहून प्रस्थान झाली.
यावेळी दत्त चौक येथे दिंडी वाहनाचे पूजन श्री चंद्रकांत पाटील तसेच चेतन पाटील, माजी नगरसेवक श्री अनिरुद्ध पाटील, माजी नगरसेवक श्री अमृत समन्नावर, संजय कुलकर्णी, प्रवीण हंसनाळे या मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढून दिंडीस प्रस्थान करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक श्री राजू अमृत समन्नावर म्हणाले की, गेली सतरा वर्ष झाली विनाखंडित हा माघवारी पायी सोहळा चालत असून यात शहरातील सर्वांचे अनमोल सहकार्य लाभले आहे. या सोहळ्यात अनेक आबालवृद्ध, तरुण तसेच असंख्य विठ्ठल भक्त सहभागी होतात. ही निश्चितच आनंदी सोहळा आहे. दिंडी संयोजक अमृत समन्नावर, कुबेर तांदळे, संजय माने, आप्पा पाटील, बापू वडगोले, बापू कोगले, पुरुषोत्तम मिरजकर, सुकुमार शितोळे, मारुती भत्ते, रोहित अंकले, अक्काताई शितोळे, लक्ष्मीबाई तपकिरे, अक्काताई अमृत समन्नावर, विजय मोरे यासह असंख्य वारकरी भक्तगण उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.